नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्पर्धा एजा मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि I am P असे प्रश्न उत्तरं बघणार आहोत. महाराष्ट्राचा भूगोल या विषयावर पाचशे प्रश्नांची सिरीज आपण सुरू केलेली आहे, तर त्यातील पन्नास प्रश्नांचा हा पहिला पार्ट. तर चला आपण आता प्रश्नाकडे वळू. पहिला पार्ट. तर चला आपण आता प्रश्नाकडे वळू. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली? हा सोपा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. तर चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र स्थापन झाला त्यावेळेस किती महसूल विभाग होते? महसूल विभाग म्हणजे आताचे प्रशासकीय विभाग, ठीक आहे. तर जेव्हा महाराष्ट्र स्थापन झाला तेव्हा प्रशासकीय विभाग चार होते आणि आता किती आहेत हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र स्थापन झाला त्यावेळी एकूण किती जिल्हे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, सव्वीस जिल्हे आणि आता छत्तीस जिल्हे आहेत. तर कमेंट करून नक्की सांगा सर्वात अलीकडचा जिल्हा कोणता. प्रश्न क्रमांक चार, नागपूर करार कधी करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी नागपूर करार करण्यात आला. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती? याचं योग्य उत्तर येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? तर त्याचं उत्तर आहे आठशे किलोमीटर. तर हा पूर्व पश्चिम आहे, उत्तर दक्षिण दक्षिण किती आहे? तर तो येते सातशे वीस किलोमीटर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्राला लाभलेला समुद्र किनारा किती? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, सातशे वीस किलोमीटर. आणि तुम्हाला ऑप्शन क्रमांक ड पण दिसते याच्यात, तर याच्यावर थोडं लक्ष द्या. नवीन अहवालानुसार आठशे सत्याहत्तर किलोमीटर आहे. ठीक आहे, हे ऑप्शन असेल तर आठशे सत्याहत्तर किलोमीटर. ओके. प्रश्न क्रमांक आठ, प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ असणारा जिल्हा कोणता? पूर्वीचा अहमदनगर. ठीक आहे, आपलं ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, सर्वात जास्त तालुके असणारा जिल्हा कोणता व त्याचे किती तालुके? ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर येईल यवतमाळ. किती म्हटलं तर सोळा. तर आणखी एक जिल्हा आहे की ज्याच्यात सोळा तालुके येतात, तर तो जिल्हा कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दहा, एक मे एक्के एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या दोन नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली? तर याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग व जालना. रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग आणि तेव्हाचा औरंगाबादमधून जालना. तर चला मित्रांनो पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरा हा महत्त्वाचा आहे, कारण इथं मराठवाड्यातील विचारलं हे लक्षात असू द्या. मराठवाड्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर त्याचं योग्य उत्तर येईल मित्रांनो बीड. याच्या आधी आपण प्रश्न बघितला महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर तो तुम्ही नक्की कमेंट करा. आधी आपला प्रश्न झालेला आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा, परशुरामाची भूमी कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, कोकण. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील पठार कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दख्खनचे पठार हे महाराष्ट्रात. तसंच इथे बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तुम्हाला सी दिसते, छोटा नागपूर. तर छोटा नागपूर हे झारखंड या राज्यात आहे. ठीक आहे, झारखंड या राज्यात, एवढं लक्षात असू द्या. पुढे चालूया. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील प्रमुख मृदा कोणती? त्याचं योग्य ऑप्शन येईल ऑप्शन क्रमांक बी, काळी माती. काळी माती काळी मातीलाच रेगूर मृदा असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, पुढे चला, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे पंधरा, प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे? याच्याकडे लक्ष द्या. महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची लांबी लांबी किती आहे? तर याचं योग्य उत्तर येईल सातशे पन्नास किलोमीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. भारतात सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? ठीक आहे, तर बघा इथं बरेच जण कन्फ्युजन होतील, तर कळसुबाई. ठीक आहे, तर हे कळसुबाई हे आपल्या महाराष्ट्रातील आहे, आपल्याला विचारलं आहे भारतातील, त्याच्यामुळे कन्फ्युजन न होता योग्य उत्तर आहे याचं अ, अन्नाईमुडी. ठीक आहे, तर याची किती उंची आहे मा भारतातली अन्नाईमुडी याची उंची किती आहे? तर याची टोटल उंची येते सो सव्वीसशे पंच्याण्णव मीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील सर्वात उंच, आता बघा आपण आता वरती बघितलं तर महाराष्ट्रातील सर्वात उंच म्हटलं म्हणजे कळसुबाई, सोळाशे शेहेचाळीस मीटर. ओके, भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कृष्णा नदी. तर याच्यात ऑप्शन क्रमांक एक हे जे गोदावरी आहे हे महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी लक्षात असू द्या. ठीक आहे. आणि हां, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी. आणि गोदावरीचा उगम कुठं होतो? त्र्यंबकेश्वर, नाशिक. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. टेबल लँड पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सातारा. याचं योग्य उत्तर काय आहे? सातारा. ठीक आहे. तोरणमाळ पठार हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणमाळ पठार, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ नंदुरबार. पर्याय क्रमांक एक म्हणजे नंदुरबार. ठीक आहे. पुढे चालूया. प्रश्न क्रमांक एकवीस, गाविलगडच्या टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक अ अमरावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, गाळणा डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अ धुळे जिल्ह्यात. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतात सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात मोठे शिखर कोणते? तर इकडे लक्ष द्या, भारतात विचारलंय, भारतात विचारलंय म्हणजे ऑप्शन क्रमांक ए धूपगड भारतात. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक धूपगड. आणि नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रात सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात मोठे शिखर कोणते? तर त्याचं ऑप्शन आहे अस्तंबा तेराशे पंचवीस. कळसुबाई हे सह्याद्री पर्वतात येते, त्याच्यामुळे हे आपल्याला इथं सातपुडा विचारलं, हे लक्षात ठेवा, अस्तंबा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख हवामान प्रकार कोणता? तर त्याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक बी उष्णकटिबंधीय. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सव्वीस. तर त्याच्या आधी एक परीक्षेला वारंवार कन्फ्युजन करणारा प्रश्न म्हणजे हा किल्ल्यावर येणारा प्रश्न. तर इथं लक्षात ठेवा, अर्नाळा हा पालघरमध्ये येतो. ठीक आहे, पालघर. कर्नाळा हा रायगडमध्ये आणि नरनाळा हा अकोल्यामध्ये. हे तुम्ही लक्षात ठेवा, हे कन्फ्युजन करणार आहेत. एक झाली. तर प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, मुंबई नाशिक या मार्गावर कोणता घाट आहे? तर तो आहे थळघाट, ज्याला आपण कसारा घाटसुद्धा म्हणतो. पुढे चालूया. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती? तर याचं योग्य ऑप्शन येईल अकरा पॉईंट चोवीस कोटी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्राने भारताचे एकूण किती क्षेत्रफळ व्यापलेले आहे? तर त्याचं योग्य त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब नऊ पॉईंट एकोणतीस. पुढचा प्रश्न बघूया.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची घनता किती? लक्षात असू द्या, महाराष्ट्राची विचारली प्रश्न क्रमांक एकोणतीस, तर याचं उत्तर आहे ड तीनशे पासष्ट. ठीक आहे. तसंच भारताची जर विचारली तुम्हाला भारताची, तर भारताची येईल तीनशे ब्याऐंशी. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्रातील प्रौढ लिंग गुणोत्तर किती आहे? महाराष्ट्रातील विचारलं, महाराष्ट्रातील, तर ते येईल तीन नऊशे एकोणतीस, ऑप्शन क्रमांक बी तीसचं. प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशाला पूर्वी बेरार म्हणून ओळखले जात असे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विदर्भ. तसेच प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला भाग कोणता? तर याचं उत्तर येईल विदर्भ, कारण जास्त करून पूर्व विदर्भ म्हणजेच गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. महाराष्ट्रातील कोणता प्रदेश तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जाते? तर याचं उत्तर आहे पूर्व विदर्भ. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रातील प्रमुख खनिज कोणते? तर याचं योग्य उत्तर येईल कोळसा, जे की सर्वात जास्त पूर्व विदर्भ म्हणून चंद्रपूरमध्ये घेत उत्पादन होते. ठीक आहे, खनिजाचं. प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जलविद्युत म्हटलं इथे, जलविद्युत. ठीक आहे, लक्षात द्या. तर तो आहे रायगड. आणि कोणता कुठं आहे? तर खोपोली येथे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प. आता काय विचारलं? सर्वात मोठा, सर्वात मोठा तर कोयना, जो की सातारा जिल्ह्यात येते. ठीक आहे. पुढचा प्रश्न येईल प्रश्न क्रमांक सदोतीस, सर्वाधिक औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या भागात आहे? तर त्याचं योग्य उत्तर येते विदर्भ. ठीक आहे, विदर्भात एकूण पाच औष्णिक विद्युत केंद्र आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अडोतीस, भारतातील पहिले अणुऊर्जा प्रकल्प कोणता? हे महत्त्वाचं आहे. तर कुठला आहे? तारापूर, जिल्हा पालघर. ठीक आहे. रावतभाटा हा कुठे येते? राजस्थान. कैगा हा कर्नाटक राज्यात आणि कल्पकम हा तामिळनाडूमध्ये, हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कुठं आहे? तर याचं योग्य ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ड मुंबई. ठीक आहे, मुंबईला आहे. पुढचा प्रश्न, आशिया खंडातील पहिली अणुभट्टी कोणती? काय विचारलं? आशिया खंडातील. तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड अप्सरा. तरी कोणत्या देशाच्या मदतीने सुरू करण्यात आली होती? तर त्याचं नाव आहे ब्रिटन. ठीक आहे, हे पण लक्षात असू द्या, कधी कधी विचारतात.
भारतातील अणुऊर्जा प्रकल्प हा हे एवढं लक्षात ठेवा, हे भारतातील आहे. ठीक आहे, हे हे तुमच्या माहितीसाठी हे एक्स्ट्रा घेतलेत भारतातील. काकरापारा हे गुजरातमध्ये येते, रावतभाटा राजस्थान आणि आपण वरती बघितलं मग अशी मी सांगितलं. ठीक आहे, कल्पकम आणि कुंडनकुलम हा जो कुंडकुलम सॉरी हा तामिळनाडूमध्ये येते. ठीक आहे, आणि कैगा हा कर्नाटकमध्ये आणि नरोरा उत्तर प्रदेशमध्ये. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाची स्थापना केव्हा करण्यात आली? ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर आहे वीस जून एकोणीसशे साठ रोजी. एवढं लक्षात असू द्या, वीस जून एकोणीसशे साठ आणि एक मे एकोणीसशे साठला आपल्या महाराष्ट्राची स्थापना. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्ग कोणता? तर तो आहे N H six. N H six पूर्वीचा, आताचं नवीन नाव काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा नका. ठीक आहे, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ एकोणीसशे शहाण्णवला. ठीक आहे, तारीख जर कन्फर्म लागेल तर दोन ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारतातील पहिली रेल्वे कधी चालली? तर याचं योग्य उत्तर येईल सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नमध्ये. तर कुठे ते आपण पुढच्या प्रश्नात बघणार आहोत. तर भारतातील पहिली रेल्वे कोणत्या दोन स्थानकादरम्यान चालवली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बोरीबंदर म्हणजेच आताचं सी एस एम टी ते ठाणे चौतीस किलोमीटर. ठीक आहे, एक महत्त्वाचं म्हणजे ही जी पहिली रेल्वे चालवण्यात आली तिला तीन इंजन लावले लावण्यात आले होते. तर एक एक होतं साहिब, ठीक आहे, लक्षात ठेवा साहिब, दुसरं होतं सिंध आणि तिसरं होतं सुलतान. ठीक आहे, विचारतील नाही पण माहितीसाठी लक्षात असू द्या, साहिब, सिंध, सुलतान हे तीन इंजन होते. ठीक आहे, पुढे जर आलं तर हे तुमच्या माहितीसाठी आणखी रेल्वेचे प्रकार म्हणून दिले, ब्रॉड गेज, मीटर गेज आणि नॅनो गेज. ठीक आहे, पुढचं बघूया. तर प्रश्न क्रमांक पंचवीस, कोकण रेल्वेची स्थापना कधी करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सव्वीस जुलै एकोणीसशे नव्वद. आणि उद्घाटन कधी झाले तर सव्वीस जानेवारी, ठीक आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊया.
माहितीसाठी हे काही मुद्दे लक्षात ठेवायचे पर्यटनाविषयी. तर भारतातील पहिला पर्यटन जिल्हा घोषित केला तो म्हणजे सिंधुदुर्ग. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी हे पूर्वीचं औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगर. आणि महाराष्ट्राचे पर्यटन घोषवाक्य आहे अमर्याद महाराष्ट्र. ठीक आहे, इथं कन्फ्युजन नको तीनमध्ये. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात अष्टविनायकापैकी पुणे जिल्ह्यात किती आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब पाच. ठीक आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सप्तशृंगी नाशिक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती आहेत? तर याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक डी पाच. ठीक आहे. ज्योतिर्लिंग आणि अष्टविनायक, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे, पाच आहेत. ठीक आहे. आणि पुढचं महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, लोह खनिज निर्यातीसाठी प्रसिद्ध बंदर कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे रेड्डी बंदर, ऑप्शन क्रमांक क रेड्डी. आणि आजच्या या पार्ट वनचा शेवटचा प्रश्न, चोला हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं ऑप्शन आहे. आणि आजचा आपला शेवटचा पन्नासावा प्रश्न, चोला हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब ठाणे, ऑप्शन क्रमांक ब ठाणे. तर बघा मित्रांनो, इथं आपले पन्नास प्रश्न पूर्ण झालेले आहे. ही पाचशे प्रश्नांची सिरीज आहे. येत्या दहा दिवसात ही सिरीज पूर्णपणे यूट्यूबला टाकण्यात येईल. तरी आपलं स्पर्धा एज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर्स करा आणि लाईक करा. धन्यवाद.